Hello mummy.
Hello पिलू.
तू
मी घरात बसले पिलू.
पिल्लू.
पिलू झोपाय लागले.
दीदी.
दीदी शाळेला गेले.
त्यांचे पप्पा तिथे होता.
दीदीचं पप्पा दुकानात आहेत.
त्यांच्या दोन्ही दादा.
दोन्ही दादा शाळेला गेले तर.
त्यांच्या दीदी.
तिनं बी शाळेला गेली आहे. तू काय कराली?
मी चेअरमध्ये बसले.
हा, जेवण केली?
हम्म. केली की.
काय काय जेवली?
आता मी घर मी घर मी घर चा घरी चालले आता.
तू घरी चालली?
हा.
ट्रेन मध्ये बसून घरी चालली?
हा. Bye bye.
Bye bye.